नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शरदचंद्र पवार मार्केट यार्ड परिसरातील वाहतूक सिग्नल वारंवार बंद राहत असल्याने येथे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सिग्नल बंद असल्यामुळे वाहनांच्या धडकांचे प्रकार घडत असून त्याहून वादही उद्भवत आहेत. तारावाला नगर, चोपडा लॉन्स, पेठ रोड आणि भक्तिधामकडे जाणाऱ्या वाहनांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने वारंवार तक्रारी होऊनही दखल न घेणे ही गंभीर बाब असून तातडीने सिग्नल दुरुस्ती व वाहतूक पोलीस तैनात करावेत अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापर्डेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.